Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नागरिकांनी देशाचे डोळे आणि कान बनावे असे आवाहन सेवानिवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी शिवशंभो मंदिर प्रांगण, शाहूनगर, चिंचवड येथे सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी केलं. शिवशंभो फाउंडेशन आयोजित महाशिवरात्री महोत्सव 2025 अंतर्गत 3 दिवसीय शिवशंभो व्याख्यान संमेलनात भारतापुढील संरक्षणाची आव्हाने या विषयावर द्वितीय पुष्प गुंफताना हेमंत महाजन बोलत होते. ज्येष्ठ उद्योजक बजरंग गडदे, व्याख्याते राजेंद्र घावटे, कामगार नेते सुजित साळुंखे, भास्कर रिकामे, सदाशिव पाटील, साहेबांना गोविंदे, रामदास जाधव आणि शिवशंभो फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष केशव घोळवे आदी मान्यवरांची उपस्थिती प्रामुख्याने होती. केशव घोळवे यांनी प्रास्ताविकातून बोलताना म्हणाले की, जेथे शुद्ध आचार, विचार आणि कृती तेथे देवाची प्रचिती हे बिद्र घेऊन शिवशंभो फाउंडेशन सामाजिक क्षेत्रात कार्य करत आहे, अशी माहिती देऊन राजेंद्र घावटे यांनी प्रलोभनाच्या काळात प्रबोधन खूप अवघड असले तरी त्यांच्यासाठी व्याख्यानमाला ही अतिशय प्रभावी माध्यम आहे, असंही मत व्यक्त केलं. हेमंत महाजन पुढे बोलताना म्हणाले की, देशापुढे ब्रह्मसुरक्षा आणि अंतर्गत सुरक्षा अशी दोन आव्हाने आहेत. चीन, पाकिस्तान आणि बांगलादेश हे आपले प्रमुख शत्रू आहेत. माओवादी, नक्षलवाद हे चीनने भारताविरुद्ध लावलेले छुपे युद्ध आहे. आर्थिक घुसखोरी हे चीनचे धोरण आहे. भारतीयांना लागलेली स्वस्त चीनी मालाची सवय, चीनी बनावटीचे मोबाईल आणि गॅझेट यामुळे मोठ्या प्रमाणावर माहितीची चोरी होते. त्यासाठी चीनी मालावर बहिष्कार हा सर्वात प्रभावी उपाय आहे. जगात कुठेही दहशतवादी हल्ला झाला तर त्या पाकिस्तानचा हात असतो. मात्र याच दहशतवादामुळे पाकिस्तान रसातळाला गेला असून समोरासमोर लढण्याची त्यांची ताकद राहिलेली नाही.
तरीही सीमेपलीकडून ड्रोनच्या साह्याने पाकिस्तान भारतात ड्रग पाठवत असतो. बांगलादेशात राजकीय स्थैर्य वाढल्याने बांगलादेशी घुसखोरी हा आपल्या देशाला लागलेला कर्करोग आहे. त्यासाठी पोलिसांची संख्या वाढणे, दहशतवादातील खटल्यात जलद न्यायव्यवस्था आणि राजकीय इच्छाशक्ती या दोन्ही गोष्टी बाह्य सुरक्षा सक्षम करता येईल. देशद्रोही स्वयंसेवी संस्था, डाव्या विचारसरणीच्या संस्था, विकासविरोधी आंदोलनजीवी या घटनामुळे अंतर्गत सुरक्षेचे मोठे आव्हान देशापुढे आहे. यावर मी नागरिक म्हणून देशासाठी काय करू शकतो हा प्रश्न प्रत्येकानं अंतर्मुख होऊन स्वतःला विचारला पाहिजे आणि कृतिशील झालं पाहिजे, असं आवाहनही महाजन यांनी केलं. राजेंद्र हजारे, संतोष रांजणे, विकास सेवाळे, हनुमंत जाधव, सारकर भुसे, तेजस साकोरे यांनी संयोजनात परिश्रम घेतलं, तर राजेंद्र पवार यांनी सूत्रसंचलन केलं आणि आभार मानले. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.